नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. पेन्शन विभागामध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची सुवर्ण संधी मिळत आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. कुठल्याही शाखेतून जर तुमची पदवी झालेली आहे किंवा पदव्युत्तर पदवी झालेली आहे तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. तर एक्झाम सेंटर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे, त्याचबरोबर नोकरी ठिकाणीही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये असणार आहे. S C S T P W D category आणि महिलांसाठी या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अर्ज फी नसणार आहे. तर ही खरंच खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक तुम्ही बघू शकता सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस असणार आहे. फॉर्म भरण्यासाठी सुद्धा बराच या ठिकाणी तुम्हाला अवधी मिळत आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती आता पुढे व्हिडिओमध्ये बघूया.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी आजची जॉब अपडेट आहे ती आहे पेन्शन निधी विनियामक एवं विकास प्राधिकरण, Pension Fund Regulatory and Development Authority यांच्या अंतर्गत मित्रांनो Officer Grade A Assistant Manager या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरी असणार आहे, सॅलरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी खूप चांगली दिली जाणार आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. तर आता कोण अर्ज करू शकणार आहे, क्वालिफिकेशन काय लागणार आहे, संपूर्ण माहिती आता इथे घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहे. तेवीस सहा दोन हजार पंचवीस पासून फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे सहा आठ दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी एक्झाम कशा प्रकारे असणार आहे, तर फेज वन, फेज टू आणि इंटरव्ह्यू अशा तीन स्टेप असणार आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर बघू शकता फेज वन मध्ये सप्टेंबर मध्ये मित्रांनो सहा तारखेला एक्झाम असणार आहे, फेज वन ऑनलाईन एक्झाम. त्याचबरोबर फेज टू सहा ऑक्टोबर मध्ये असणार आहे. त्याचबरोबर फेज थ्री इंटरव्ह्यू असणार आहे. इंटरव्ह्यू डेट तुम्हाला ईमेल किंवा एस एम एस द्वारे कळवण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी एकच पोस्ट आहे, परंतु या ठिकाणी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जागा निघालेल्या आहेत, वेगवेगळ्या शाखा या ठिकाणी दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या क्वालिफिकेशन नुसार या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता जनरल यासाठी या ठिकाणी आठ जागा आहेत, टोटल नंबर ऑफ वॅकन्सी आठ असणार आहे. कुठल्याही शाखेतून जर तुमचं मास्टर डिग्री झालेलं आहे तर तुम्ही अर्ज करू शकणार आहेत, किंवा बॅचलर डिग्री झालेली आहे इन लॉ मध्ये तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, किंवा बॅचलर डिग्री इन इंजिनिअरिंग मध्ये झालेली आहे तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्यानंतर जे दुसरं डिपार्टमेंट आहे फायनान्स अँड अकाउंट, यासाठी दोन जागा आहेत. ग्रॅज्युएशन झालेलं आहे तुमचं कुठल्याही शाखेतून, एफ सी ए, त्याचबरोबर I C A किंवा ए सी एस किंवा एफ सी एस झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे.
A C A,
त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यासाठी दोन जागा आहेत, bachelor degree in engineering, electrical, electronics and communication, information technology, computer science किंवा master in computer application of bachelor of degree in discipline with the post graduate qualification minimum two years ड्युरेशनचं झालेलं आहे तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता मित्रांनो.
in
रिसर्च इकॉनॉमिक्स यासाठी एक डिग्री झालेली आहे statistics, economics, commerce, business administration, finance economy यामध्ये झालेली आहे, तर तुम्ही या एका पदासाठी अर्ज करू शकता.
मास्टर जागा.
त्यानंतर आहे रिसर्च स्टॅटिस्टिक, यासाठी दोन जागा आहेत. मास्टर डिग्री झालेली आहे स्टॅटिस्टिक मध्ये economics, commerce, business administration, finance economics, तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता लीगल साठी या ठिकाणी जागा आहे. बॅचलर डिग्री इन लॉ मध्ये झालेली आहे, तर दोन जागा आहेत. ऑफिस लँग्वेज राजभाषा यासाठी master degree in Hindi with English या ठिकाणी जर वन सब्जेक्ट असेल तुमचा तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. तर टोटल नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी वीस असणार आहेत मित्रांनो. एज लिमिट किती असणार आहे तर तीस वर्ष या ठिकाणी एज लिमिट दिलेलं आहे. कास्टमध्ये जर तुम्ही असाल तर त्यासाठी एज रिलॅक्झेशन सुद्धा आहे. जसं की शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब मध्ये जर तुम्ही येत असाल तर पाच वर्षाचं एज रिलॅक्झेशन तुम्हाला मिळतंय. ओबीसी कॅटेगरीमध्ये असाल तर तीन वर्षाचं या ठिकाणी तुम्हाला एज रिलॅक्झेशन मिळतंय. ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे फेज वन ची, त्यामध्ये कोणते सब्जेक्ट विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये all stream multiple choice question या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यामध्ये English language, quantitative aptitude, test of reasoning, general awareness या ठिकाणी क्वेश्चन विचारले जाणार आहेत. नंबर ऑफ क्वेश्चन या ठिकाणी एटी असणार आहेत. मार्क्स या ठिकाणी हंड्रेड दिलेले आहेत. सिक्स्टी मिनिट्स या ठिकाणी ड्युरेशन असणार आहे. त्याचबरोबर पेपर टू मध्ये जनरल स्ट्रीम मध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहेत. त्यामध्ये subject commerce, accountancy, management, finance, costing या ठिकाणी असे सब्जेक्ट असणार आहेत. पन्नास क्वेश्चन विचारले जाणार आहे. शंभर मार्क्स या ठिकाणी दिलेले आहेत. चाळीस मिनिटाचा या ठिकाणी वेळ दिलेला आहे. Information technology, finance and accounts, research, economics यासाठी पन्नास क्वेश्चन असणार आहेत. शंभर मार्क्स दिलेले आहेत. फोर्टी मिनिट्स या ठिकाणी वेळ असणार आहे. वन फोर्थ या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. फेज टू ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी मेन्स एक्झाम मध्ये कशा प्रकारे या ठिकाणी क्वेश्चन विचारले जाणार आहेत तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पेपर वन मध्ये इंग्लिशचा पेपर असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ड्राफ्टिंग स्किल या ठिकाणी चेक केले जाणार आहेत. तीन क्वेश्चन विचारले जाणार आहेत. मॅक्झिमम मार्क्स या ठिकाणी हंड्रेड दिलेले आहेत. त्यानंतर पेपर टू मध्ये जनरल स्ट्रीम मध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन विचारले जाणार आहेत, तर पन्नास क्वेश्चन असणार आहे, शंभर मार्क्सला या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर information technology, finance and account या ठिकाणी पन्नास क्वेश्चन असणार आहेत शंभर मार्क्सला. फेज थ्री मध्ये या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो.
या ठिकाणी प्रोबेशन पिरियड किती वर्षाचा असणार आहे? तर प्रोबेशन पिरियड ऑफ वन इयरचा या ठिकाणी प्रोबेशन पिरियड असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला सॅलरी किती दिली जाणार आहे? तर बघू शकता तुम्ही, ग्रेड एचं पद आहे हे चव्वेचाळीस पाचशे ते पंच्याऐंशी आठशे पन्नास याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. अदर अलाउन्सेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला इतरही बेनिफिट्स या ठिकाणी मिळणार आहे. अदर अलाउन्सेस सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. मेडिकल फॅसिलिटी मिळणार आहे, त्याचबरोबर एच आर ए फॅसिलिटी तुम्हाला मिळणार आहे, इन्शुरन्स फॅसिलिटी तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. मित्रांनो, एक्झाम सेंटर्स कुठे असणार आहेत? तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मुंबई या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पुणे बघू शकता, पुणे, नाशिक आहे, नागपूर हे एक्झामचे सेंटर असणार आहेत. मित्रांनो, ॲप्लिकेशन फीस किती आकारली गेलेली आहे? तर general category, E W S category, O B C category यांच्यासाठी एक हजार रुपये फीज आकारलेली आहे. S C S T, P W B D आणि वुमेन कॅटेगरीसाठी या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फीज आकारली गेलेली नाहीये. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. How to apply, कशा प्रकारे तुम्हाला अप्लाय करायचं आहे मित्रांनो, तर यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. पहिल्यांदा तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे त्या ठिकाणी. त्यानंतर जे काही तुमचे क्वालिफिकेशन डिटेल्स आहेत, पर्सनल डिटेल्स आहेत, ते तुम्हाला त्या ठिकाणी फिल करायचे आहेत. जर का तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणून जाऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकणार आहात.